सकाळी सकाळी काम ना धामा आणून बसवलं मला इथं वावरात मी.
अहो तर बायको रागावतं काय लिव, ये इकडे जवळ ये, जवळ येऊन बसणं, तेवढ्या दूर कायले बसली?
आता तुम्ही दिमाग नका खराब करू मायाला. काय खायचं काम होतं का मायाला एवढ्या सकाळी आणून बसवलं मला वावरात नाही? उगा दिमाग खराब करायला लागले, स्वयंपाक राहिला सगळं राहिलं, माझे काम धंदे राहिले, मी आणून बसवलं टमका मारून.
अहो आता बिचारे तुला माहित आहे ना आपल्या आंब्याच्या मागं किती लोक हात धुवून लागले. सकाळी सकाळी येते भोजूचे ते आंबा पडला म्हणून सकाळचे ते सावडाले, नाही तर ते गोटे मारून पाडते, किती नुकसान होते माहित नाही का तुले? ते जगण्या चगण्याच्या इथे आता तयारच नाही तिला काय भंटोल ते धसकट पहिले येऊन त्या दिवशी बाबा मी अं, बरं झालं येऊन गेलो म्हणून जमलं. हा ते वारं धुंदाळा आलं तर त्या दिवशी पाऊस आला नाही का त्या दिवशी लगेच सकाळी हजरा झाले म्हणलं ते. मग तू ते नाही झाले सकाळी, मीच झालतो, पण ते बारा वाजता आलते म्हणलं आंबे न्यायले. बरं झालं मी आंबे घेऊन गेलो होतो घरी. असे लोक येते तर बाई, म्हणून सकाळी आलो राखणदारी कराले. आता माझ्या एकट्याच्या झेपावते का म्हणून तू असली तर बरं राहते. आता एखादी बाई आली आंब्या खाली सावडाले तर तिले काही मला शिवा देणं शिवा द्याले शोभन का मले माणसाच्या जातीनं, म्हणून तुले आणलं. बाई असली की तू जातो, माणूस असला की मी जातो.
कशी म्या आहे का हो तुम्ही त्या आंब्याच्या साठी मला काम धंदे सोडून येऊन आणून बसवलं नाही? आता स्वयंपाक पाणी काय गोटे खाता तुम्ही? आता भूक लागली तर बोलायला लावता मला.
खाय ना आंबे, मिठासोबत आंबे किती मस्त लागते. आम आंबेच खाता येते. एक दिवस राहिलो उपाशी तर काय व्हा लागलो बिचारे. ते आंबे किती महाग जाते म्हणलं. आता थांब ना जराशी पाडी येऊ दे, मग पाय कशी विकतो. दन भाव येते म्हणलं आंब्याले. आंब्याचे रेट किती आहे, साधे सुद्धा आहे का?
हो बस ते आंबे आणि ते तुम्ही बस दोघं जण एकमेकाच्या तोंडाकडे पाहत राहा आणि बस झालं मग कल्याण. बोलायला लावता. मी चालली घराकडं, माझा स्वयंपाक व्हायचा आहे. तुम्ही तुम्हाला आंबे खाऊन राहिलं होणार, पण मला नाही होणार ना आंबे खाऊन राहिलं, मला तर भूक लागली, जेवायला पाहिजेच म्हणजे. जा तुम्ही स्वयंपाक करतो बाई, मी मी नाही राहिली तर पाहत बसा तुम्ही त्या आंब्याचं झाड आणि ते तुम्ही राहा त्या आंब्याच्या झाडाखाली.
अहो खरोखरच चालली का हो? अहो थांब ना हो, तुला कायसाठी आणलं? कमाल झाली बुवा या बाईची तर बुवा, जरासा आधार देत नाही मुले. हा नुसतं स्वयंपाक आणि ते धुणं भांडी बुवा, दुसरं काही दिसतच नाही. अहो, वावरावर मले एकट्यावर किती ताण यायला लागला हा? जरासा तर आधार देत आहे. कमाल झाली बुवा तुझी.
हो का? मग मला आधार देत जा ना, मी देतो तुम्हाला आधार. मला बिन स्वयंपाकात मी जराशी मदत करत जा, धुणं भांडी धुवाले धुळं जराशी मदत करत जा, झाडून करायला बिन अर्धा आणून तुम्ही झाडता, अर्ध मी झाडतो, पोळ्या तुम्ही अशा लाटून देता मी पोळ्या शकतो, हा भाजी तर चिरून देता मी भाजी करतो, धुणे असं पिळून देता मी धुणं धुणं भाऊ घालतो. काय बोलता करता का तुम्ही मायाली जराशी तरी मदत कामात नाही कोणी? तुमचा तुम्हाला तुमचा तरी आधार आहे का मला बोलायला आता मोठे तर? काहून आता काय झालं? <clears throat> कर लागले मोठे.
बरं तू तुले जायचं आहे ना घरी, तू जाय पहिले त्या आंब्या खालून एक चक्कर मारून ये पहिले आणि मला येऊन भेट आणि मग जातो घराकडं. अजून काही?
काहून तुम्हाला जाता येत नाही का? तुमचे हातपाय मोडले का? म्हणजे घालता तिकडे कधी बी बोलायला लावते. मी लगेच एकच चक्कर मारून येतो, आता सांगा लागली. लगेच चालली का तुम्ही घराकडे मग? हा टाइम जेवायला का?
हो ना माय माझे, जा ना आता.
रागाव कमी बोलत जा, ते दिमाग खराब करते.
गेली वाटते भोसगावनी. आता हे चक्कर मारून ये ठावकर मस्त एक झोप घेतो तिथं. चल बास टाकून आहे मस्त निवांत झोप तर बा, लई झोप लागली मला.
शेवट्या भाऊ झालं, बॅटरी भेटली नाही का आपल्याला? आता लगेच आपण ट्रॅक्टर आपला मस्त एकदम धुवून काढू चकचक मस्त, नागर जोडू आणि धडाधड भाडे मारू का. आता हायगई नाही करायला पुढे आपल्याला. नाही का आता नाही हायगई करायची, धन भाडे मारायचे यावेळेस. म्हणजे म्हणजे दिवस रात्र काम करू आपण, धन पैसा कमावू. मागच्या लय हायगई झालती आपली वाली, मग नुसते सकाळूनच अन दुपारून बसत जाऊन लागते म्हणून सकाळी आणि संध्याकाळी ते बी दहा वाजेपर्यंत हाकलत जाऊ. यावेळेसच नाही करू, दिवस रात्र चालू देऊ, दिवसभर तू रात्रभर मी, जमते का? हो, म्हणजे तू लय खायला म्हणजे दिवसभर ऊन मी खाऊ, रात्री सावलीत मस्त तू हकलशील. कमाल झाली बा. नाही नाही, रात्री मी हकलतो, दिवसा तू हकल. अबे तर जगने हकलली तर काय होते दिवसभर तू हकलतो दिवसभर. आणि तुला काय कुठं डोंगरा आल्या डांबरासारखा दिवसभर हकललं तर कोणता काय न- अं, का व्हा लागला तू तिच्या इथं जर जर हकललं ना दिवसभर तर ते तरी का होईल का गोरा आहे तर. हं, हं, तूच हकलले काय तुला काही फरक नाही पडत. उन्हात हकलला तरी का पडत नाही, तुझं काय तसंच आहे, डांबऱ्या सारखाच दिसतं. त्याला कुत्र्यासारखं ओरडणं सुरू करते रे ते डसं कुत्रा असंच करते. तू ना बाबू झिंगऱ्या जरा शिल्लक कमी बोलत आहे. मी तुला बोलतो काहीतरी एक शब्द, तू काय शिल्लक का बोलतो बे? चष्मा फोडून लेवा पुरा डोळ्यात घुसून ते काचले भोकनात करून लेवा बोलायला लागले तेरे के तेरे नामच्या तू ढुसकं शहा पाडून इथं आमच्या सोबत राहायचे उभं भंटोल वानाचं. हा म्हणजे माना लागला तू तू भंटोल आहे म्हणून. माझ्या बापाही तसाच म्हणे, त्या भंटोलासोबत राहू नको म्हणे, पण मी राहतो काऊन की तुम्ही मित्र आहे ना रे माये. आज तो मान्य केलं ना तू भंटोल आहे म्हणून. हा? तुला नाही म्हणलं रे चैत्या, तुला नाही म्हणलं, तू काय आ करायला लागला? ते पोझिशन सुद्धा नाही दिसला त्या ते जगण्याच्या ह्याच्यावर मस्त वाटते ते आ करते ते. तू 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 अंगावर घेऊ नको बरं, त्याला म्हणलं म्या भंटोल, तुला नाही म्हणलं. हा मग ठीक आहे. काय ठीक आहे बे? अबे बे- बे- भंटोल सगळ्यालाच मला लागला ते काय मी एकटाच भंटोल लावले का? मा- म- ए का तू गाडी बैल टाकीन उचलून लेगा, दिमाग खराब करू लेगा झिंगूर. आपली ताकद पाहून माणसानं बोला. हा त्या गाडीचं साधं जू उचल म्हणलं तुला उचलता येत नाही का? ते गाडी बैल उचलून टाकतो म्हणतो तू मागावले का? काही लोक बोलत जाऊ का जगण्या.
मी ते लाईन गाडी भेटते ना यात्रेत, मी त्या गाडी बैलाची गोष्ट करू लागलो, हे लाकडाची नाही म्हणू लागलो. ते तरी बे फे- उचलून फेकून मारले जोरात तरी त्याला चष्मा फुटून ते डोळे फोकणे होते. म्हणलं भाऊ एवढी ताकद आहे म्हणलं मायात भादर तोंडाच्या. तू काय येऊन येऊन जाऊन माझ्या चष्म्यावर आणि माझ्या डोळ्यावर लागला खरं तुला काय बाई डोळे चांगले नाही दिसायला लागले का? मी जे- भोकणा झालेला पाहिजे असं वाटायला लागला तुले? हो तसंच वाटते मले. मग त्या डोळ्यानं मी दिसीन का नाही तुले? मग मी दिसलं नाही तुले बोलता येत नाही. दिमाग खराब करतो ढोंबळ्या डांबऱ्या म्हणतो का तुला सुद्धा आहे का तुला का बोलायला तर लय- पाहिलं तर म्हणलं काय असा ढेमसासारखा चेहरा आहे त्याला पाहि ना ढेंबूस तोंड्या. बापरे ढेंबूस तोंड्या. अबे का डांबराच्या गोया कायले बोलायला लावता आता मले? तुला आता माणूस की समजायला राहिलो मी हा झिगड्या. आता मायाला अं, प्रेमाचा अंत नको घेऊ तू. मी का खाली उतरलो ना बाबू असा ठेकीन ना धरून भुरकात करीन इथं. काय माय कुठं जाऊन बसले तर हे मी पिसावून टाकलं बाई या माणसानं. कुठं जाऊन बसले तर? इथं येऊन झोपले पा आहे हा. मला एक चक्कर मारून ये म्हणे आंब्यापासून आणि इथं येऊन झोपले हा. मला पुढे वावर फिरवलं आणि इथं येऊन खपड्यापाशी येऊन झोपले. काय माय हे माणूस राहिला माझ्या स्वयंपाक गिंपाक इथं दोन वाजवले ना काही समजत की नाही बाई या माणसाने. कमाल झाली नाही इथे येऊन झोपला. पण पाय ना किती घोरा लागला. ढोर होता काय होतं पाहिलं कसे घोरा लागले बाई. काय बाई हे माणूस कसा संसार काढला असणार या माणसासोबत मला माहित आहे. रात्रभर झोपू देत नाही एवढं घोरते जसं वाटते वाघ आला का राक्षस आला कोणता. निरा कानं बहिरे करून टाकले असे घोरू घोरू मायाले. रात्रभर मी झोपत नाही म्हणलं याच्या पायी. हे पाहिजे येऊन मस्त कुंभकर्णासारखा झोपला. ओय उठा का नाही? ओ काय बाई याला काय ऐकू येते की नाही का? बैर झाले कानात भेंड घातले काय तर. ओ अरे, मी चालली म्हणलं घरी. काय बाई असं काय ऐकू येत नाही याला. थांब थांब, याची मिशीच वरतो जोरात. या,
कोण रे बा, कोण कोण रे बा?
भूत होय भूत.
हा? ए, तू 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 भूत भूत ए, तू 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 होय का वा? अरे बापरे, किती जोरात मिशी वळली तू बाहेर झाली का वा? झोपू झोपू देत नाही सुद्धा म्हटली बापरे, किती मिशी तुका लागली बाई, किती जोरात वळली होता हे.
तुला समजत नाही का हो बायको? अरे बापरे, किती ग- गाढ झोपीत होतो मी. तुला काय करत होती बा मिशी वडाची मिळाली एवढ्या झोऱ्यात? हा? साधं झोपू देत नाही लगाची.
माय माय कशी हिसा लागे पाहा ना, ते तोंड सुद्धा का पहिले हे बोलल्या दाताचे हो.
तू पाय ना वानेर तोंडे कधी दिसा लागली, मोठी रागावून पाहा लागली तर.
तुम्ही ना जास्त दिमाग ना खराब करू मला. मला त्या आंब्याच्या झाडाखाली चक्कर मारायला पाठवले, तुम्ही इथे येऊन झोपले मस्त. तुम्हाला म्हणलं मला स्वयंपाक करायला जावं लागते घरी, हा भूक लागली, इथे येऊन झोपले तुम्ही मस्त. मला पुऱ्या वावरात फिरवलं तुमच्या मागं, इथे पाहा लागली मगापासून तुम्ही इथे येऊन झोपू नाही, दिमाग खराब करता फालतूचे.
अं, म्हणून रागावून आहे का तू? अहो ते कसं झालं, मला झोपच आलती हो, म्हणून इथून झोपलो. अं, तू जा ना मग, जा ना आता घरी. झाली ना चक्कर मारणं कोण नव्हतं ना, जाय घरी जाय, मस्त स्वयंपाक कर, मी येतो मस्त एक झोप घेऊन.
खरं ना पण काय माणूस भेटला माणूस बी तुम्हाला म्हणजे काही समजत नाही. झोपा काढा, झोपतच राहा नुसते. तिकडे त्या आंब्याखाली म्हणलं दोघं दोघं जण आलते म्हणलं, चोर आले ते आंबे गोट्यानं पाडत होते. आता मी चालले घरी, आता त्या आंब्यापाशी कोणीच नाही. अजून ते जर वापस आले तर नेते तुमचे आंबे झोडून. जा आता आंब्याकडे त्या झाडाखाली जाऊन झोपा मस्त, मी चालले घराकडे.
काय दोघं जण आले ते आंबे आंबे पाडाले? बापरे, जा लागन मग. बरोबर तू जाय घ- घरी, मी जाऊन तिथं झोपतो आता मस्त आंब्याखाली.
हम्म झोपूनच राहायचा फक्त दिवसभर, रात्रभर झोपूनच राहा, त्या आंब्याला राखू नका फक्त. ते तुम्ही झोपून राहायचं, ते दोघं जण आंबे येऊन पाडून नाही चालले राहिले तरी तुम्हाला पत्ता नाही राहत. बोला लावता मोठा काही करा बाबा, मी चालली घरी.
काय होतं का एवढा म्याड हाव का मी? अं, मला माहीत पडते म्हणलं कोणाची पाय पावलाची चाऊल जरी आली ना तरी उठतो मी. तू जाय बरं चुपचाप, दिमाग खा लागली मग हो घरी.
बघा तुम्ही जा त्या आंब्याखाली जाऊन झोपा, हा, दिमाग खराब करते बाई माणूस.
दिमाग आहे का हो तुले भुसगावने?
तुमच्यापेक्षा जास्त नाही हो.
हो राहू दे, अगं बोलते झालं घरी मुगाड्या ना अगं लेकाची.
अबे जा ना बे, तुला कोण भीतेले का उंदर तोंड्या थांबले का तुम्ही मेला आता मग हातानं. अरे वा किती भांडण करा लागलेले. ओय जगण्या दादा लावते ना लाग्या. ओय झिंगल्या दादा तुम्ही पण किती आले ते मोठा आहे त्यापेक्षा खाली त्याच्या खोली घातल तुले. तुला माहित आहे जगण्या दादा लवकर लागे ते मुदाम खोली घातल लागे तू झिंगल्या दादा, पण तुला अगं पण हा. ओय मी काय खोली गेलो बेला टकल्या तिथं बसून मोठा वकिला करायला लागला. ओय झिंगल्या दादा मला माहित आहे म्हणलं सुरुवात ताच केली म्हणलं, मोठा म्हणा लागला वकिला करा लागला म्हणून तू तर अगं भाजल भाजल करा लागला काम ना धाम. तुला शुद्ध बोलता येत नाही का, मोठा आहे ते बा आपल्यापेक्षा, तर अगाऊ बोलतो त्याले. ते बिचारे दोघं जण गोष्टी करायला लागले, तू काय चमचा म्हणत नाही बोलायला बोलायला लागले मग म्हणशील मग घुमून बोलला एवढ्या मला. तू त्याची लिस्पत नाही करत तर मी तुझी लिस्पत करत नाही मग आजपासून. आता सांगा लागलो तू लिस्पत देशील तर लिस्पत भेटन तुले. रोज बोलते कोणी काही म्हणत नाही तर जास्त सुटला तू. त्या बाबाला उलटून बोलतो तू, पाहिलं नाही त्या दिवशी पाणी आलतं त्या दिवशी शाळेत जायच्या भोकाले ते इथं येऊन दे अगं गोष्टी करायले.
घुंगरून वाजवली याची तर एवढीच्या एवढीच्या घुंगरून याले वाजवली. अरे बापरे बापरे बापरे, दम भरून आला बाया, लय हसा यायला लागला म्हणजे. घुंगरू तू बरोबर बोलला बाबू, हा? म्हणजे पट्टे तू आलं. काय हसते लेकाचं पाय ना कसं हसते गिधाड. काय वाजवली रे मायाली, काय वाजवली? मोठा हसायला लागला तुला का ढोंबड्या. अबे तर तू पुंगी वाजवली पुंगी त्या एवढीच्या घुंगरून. बरोबर बोलला ते. तू रिस्पेक्ट देशील तर तुला रिस्पेक्ट भेटन. हा? तुझ्यापेक्षा ते जगण्या मोठा आहे दोन वर्षानं, त्याला अगं बोलतो तू. हा? ते घुंगरू वर्षानं तुझ्या पाहू पाहू तसाच शिकणार आहे. तू याला रिस्पेक्ट देत नाही जगण्याला, ते घुंगरू तुला देत नाही म्हणते. आता घे ना ठेचून. हा काय आ करतो आता? काय दातकिडी बसली का तुले?
काजल काजल ऐकून तर घे. अय काजल काय म्हणत आहे ऐकून तर घे व. अरे
तुला सांगितलं ना रे माझ्या मागे फिरू नको म्हणून, कशाला मला त्रास देते?
काजल ऐकून तर घे.
बापरे, हे पप्पू भैया कधीपासून पोलीच्या मागे लागायला लागला बा लपेल वानाच्या. मला एक ऐकायचं नाही आहे तुझं. तुला सांगितलं ना मला तू आवडत नाही, कशाला तू मला त्रास देतेस?
पोट्टे कसे आले बुवा इथं, सारा बेइज्जती व्हायला लागली. हम्म. काजल ऐकून तर घे. अ, तुले नसं ना आवडत मी, पण मला तुझं आवडतं. हळूहळू आवडू लागली ना मी तुले. तू माझ्यासोबत जराशी फ्रेंडशिप तर कर.
मला तुझ्यासोबत फ्रेंडशिपही करायची नाही, मला तुझा चेहराही बघायचा नाही, मला तू आवडत नाही. एकदा सांगितलं तर तुला कळत नाही काय? तू काही मॅडगी आहे का? डोक्यात भुसा भरून आहे.
आ?
डबल माझ्या मागे फिरायचं नाही, नाही मी सांगेन माझ्या घरच्याला. हा भल्ला तोडवायला लावीन.
आ?
काय रे बाबू नारायणा, काहीच भाव नाही ना संभारल्या. दहा रुपये किलो घेते शेतकऱ्यापासून. काय बाबा शेतकऱ्याचं लयच मरण आहे ना पण. हा आपल्यापासून दहा रुपये किलो घेते ते गाडी भाडं आणि तिथे ते मसुली गिसुली काटून सात रुपये येत नाही ना हातात किलोचे दर धरले तर. आणि त्यांनी म्हणलं बाबू आपला एवढा दहा रुपये किलो घेते संभार. त्यांनी म्हणलं एवढीशी गड्डे एवढीसा देते बाबू संभार पाच रुपयाचा. म्हणजे विचार कर ना, एका किलो त्यांनी शंभर रुपये तर करते आणि आपल्याला दहा रुपयाचा अं, भाव देते. खरंच ना बाई शेतकऱ्याचे लय केले आहे.
अहो, त्यांनी म्हणजे कोण आई नेमकं?
ते आता बाबू निरा डोक्यात भुसात भरून आहे रे. मी व्यापाऱ्याची गोष्ट करायला लागलो. त्या भाजी मंडीत जे माल घेते ना आपला त्याची गोष्ट करायला लागली मी. आपल्याकडून दहा रुपये घेते आणि तिथून मागा तिथे. खरंच ना बाबा, काय कवडीचा दिमाग नाही बाबा तुला नारायणा.
आता मग तशी सांगत जाणं, समजावून सांगत जाणं जराशी. हो ना, अगोच बोलते. आपण काय करू आई, आता हे संभार इकूच नाही आपण, मस्त आता याचे धने होऊ देऊ आणि धनेच काढू आपण मस्त. काय दहा रुपये तिकायला पुरवते का? आपण काय चोलर आहे का शेतकरी? हा ये मी तर म्हणतो मालच इकला नाही पाहिजे शेतकऱ्यानं. आपल्या पि- शेतात आपणच पिकवायचं आणि आपणच खायचं. राब होसू जे उपाशी म्हणा, पिकवून त्याला इकाचच नाही लेकायले. माजून गेले सगळे शेतकऱ्याच्या भरोश्यावर लेकायचे, त्याच्या भरोश्यावर खाते आणि तेलेच म्हणलं अन किती येले करते बाय शेतकऱ्याच्या. तूच सांग, सरकार शेतकऱ्याकडे लक्ष देत नाही. अहो ते जाऊ दे, शेतकरी म्हणलं तर पोरगी द्यायला पाहत नाही म्हणलं, नोकरीवाल्याला पोरगी देते. अरे शेतकरी काय भिकारी आहे का तूच सांग? ते जर नोकरीवाल्याच्या इथं म्हणलं एवढं उली उली करू करू खाते शेतकरी म्हणलं, भरण पा साठ खाले ते घालते, पण तरी शेतकऱ्याच्या इथं पोरगी द्यायला पाहत नाही लोक. किती हरामी जमाना आहे म्हणा. नाही
नाही तर काय रे बाबू, लय येले आहे शेतकऱ्याचे. पण ते म्हणते ना बाबू, जे मेहनत करत त्याचे येलेच राहते. आता कसं आहे, माय बाप लेकराले लहानाचे मोठे वाढवते, मस्त नोकरीवर लावते, त्याले सगळं सगळे व्यवस्था करून देते त्याचे, तेच लेकरं मोठे झाल्यावर माय बापा लाथा मारते. तसंच आपल्या शेतकऱ्याचं पुऱ्या जगाले, पुऱ्या जगाचं जाऊ दे, पुऱ्या देशाला आपण खाऊ पिऊ घालतो ना, आपल्याला लाथा मारते ते. म्हणजे शेतकरी माय बापा झाला हा? आणि जे खा लागले आपल्या वगैरे आपले लेकरं, आपले लेकरं आपल्याला लाथा मारू लागले, त्याच्यात दुसऱ्याचं काय दोष द्यावा आहे की नाही? जाऊ दे ते जाऊ दे. हम्म, ते रंग्या मंग्या आले नाही आज वावरात नाही हा?
त्याने सुट्टी काढली आज. आता काम आहे का? हाय वाय वावरात नाही आता. हे बैलाले चारा टाकून दिला मी, आता बस चारा खाणं झालं की पाणी पाजतो त्याले, बस मी झोपतो मग सटाळ.
हम्म, मी झोपतो सटार. दुसऱ्या कामात काय रे बाबू तुला सटार झोपण्याशिवाय हा? आई ती माणूस नाही झोप तिथं जाऊन, मी पाचतो पाणी. नुसतं झोपतो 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 करत राहते, ते झोपल्याने शरीर खराब होते मा. जरा हिंडत फिरत जा ना, जरा काही करत जा ना काम धंदे, नुसतं झोपून राहायचं.
तिकडे कुठं चालली तू?
मी चालली जराशा मिरच्या तोडतो, मिरच्या नाही ठेचा करतो मस्त आज घरी, मिरच्याची भाकर करतो, मिरच्या तोडतो जराशी. नाही झोप आई दिवानाच्या.
आता झोप येते, माझे शरीर थकून गेलं बिचारी आई, तर त्याच्यात माई काय गलती आहे? आई दी आई करत राहील, लयच आहे दिमाग खराब करते. तुझे शरीर स्ट्रॉंग आहे म्हणलं, मायाला स्ट्रॉंग नाही त्यासारखं. पाय बरं किती हडकून लावून तू पाय कशी आहे बोतली बादली मस्त.
काय म्हणलं?
अहो काही नाही बाई, मजा केली नाही, राग नको म्हणलं. मी चाललो झोपायला, पाणी पाजतो मी, काही काळजी नको करू, जाय मिरच्या तोडतो. <laughs>
लयच बदमाश लेकरू आहे माई.
तुझ्याच भरावर गेलो ना आई मी, तुझ्याच तर लेकरू आहे. <laughs>
थांबे तू त्या कानपटीत मारते, थांब तिथं.
बाई तू बा
थांब ना, आता कोण पाहायला लागलं? भांडऱ्या थुतराचं अगोच बोलते.
काय मिरच्या तोड पहिले.
अगं वानाचं. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्स मध्ये नक्की करून सांगा आणि आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. आणि कालचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर तुम्ही नक्की बघावा. आणखी एक गोष्ट, व्हिडिओवर जास्तीत जास्त कमेंट करा, कारण येत्या लेवलला आपण नावे घेणार आहोत व्हिडिओच्या शेवटी. तर कमेंट करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हक्काने सबस्क्राईब करा. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय, बाय बाय.